Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी पंचगंगा नदी धोका पातळीकडे, नागरी वस्तीत शिरले पुराचे पाणी. धरण पाणलोट क्षेत्रात व तळ कोकणात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रातील सर्वच नद्यांना पूर आला आहे. तर इचलकरंजीत गेले चार पाच दिवसांपासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे इचलकरंजी पंचगंगा नदीला पूर आला असून पंचगंगा आता धोका पातळीवर आहे. त्यामुळे पुराचे पाणी नागरी वस्तीत शिरू लागले आहे. तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह कोकण व धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर शुक्रवार सव्वीस जुलै रोजी रात्रीपासून पावसाने उसंत जरी घेतली असली तरी तळ कोकणात व धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. तर आज शनिवार सत्तावीस जुलै रोजी दुपारी चार नंतर पाणी पातळी एकाहत्तर फुटांवर गेली आहे. म्हणजेच पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडली आहे. तर धरण क्षेत्रात संततधार पडणाऱ्या या पावसामुळे पंचगंगा नदीला महापूर येतो की काय आणि दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होते की काय अशी भीती पूरग्रस्त नागरिकांसह सर्वांना वाटू लागली आहे. त्यामुळे प्रशासनाने आधीच खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू केले आहे. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पूरबाधित परिसरातील नागरिकांनी पाणी वाढण्याची वाट न बघता लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नागरिकांना केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.